नमस्कार. आपण कालच्या तासामध्ये पाहिलं की आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या याबद्दल आपण तो व्हिडिओ तयार केलेला होता. या व्हिडिओमध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि संयुक्त संख्या, जरी व्हिडिओ जरी मोठा होत असेल, आता एवढं प्रत्येक वेळेस छोटा व्हिडिओ तयार करून चालणार नाही, मोठ्यात मोठा व्हिडिओ होणार आहे आणि आपण तुम्ही कधी पण तो व्हिडिओ पाहू शकता, तुम्ही थांबून पाहू शकता, त्यामुळे बघायला तुम्ही कंटाळा करू नका. तर आता आपल्याला समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि संयुक्त संख्या या प्रकाराची आपल्याला माहिती घ्यायची आहे. आणि हा जो प्रकार आहे समसंख्या अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि अतिशय सोपा. यावरती बरेच प्रश्न विचारले जातात. आपण जेव्हा सगळेच प्रकार आपले शिकवायचे होतील तेव्हा यावरील प्रश्नोत्तर आपण घेणार आहोत. मग सध्या समसंख्या म्हणजे काय, अतिशय त्याची सोपी व्याख्या आहे. समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येच्या एकक स्थानी एखादी संख्या असेल, उजवीकडून पहिला अंक तो त्याचा एकक स्थान असतो, एकक दशक शतक, पहिला अंक एकक स्थान. तर ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. एक ते शंभर मध्ये पन्नास समसंख्या आहेत. आता एक ते शंभर मध्ये पन्नास समसंख्या आहेत, मग प्रश्न एक ते शंभर वरच पडतात का? तसं काही नाही. शंभरचे आपण पुढचे कुठले पण प्रश्न विचारू शकतात की समसंख्या कोणती, समसंख्येची बेरीज करा, एक ते शंभर पर्यंतच्या समसंख्येची बेरीज करा, एक ते पाचशे पर्यंतच्या समसंख्येची बेरीज करा, कुठलेही प्रश्न पडू शकतात. मग समसंख्या ओळखायचं कसं? व्याख्येमध्ये सांगितलेलं आहे की एकक स्थानी पाच अंक कोणकोणते, शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असला तर त्याला समसंख्या असं म्हटलं जातं. मग एक ते शंभर मध्ये कोणकोणत्या समसंख्या आहेत ते तुम्हाला इथं बोर्डावरती लिहून दिलेले आहेत, ते तुम्ही लिहून घ्या. याच्यानंतर विषम संख्या आणि विषम संख्या झाल्यानंतर सम आणि विषम यावरचे काही थोडेसे नियम आहेत ते पण आपण बघणार आहोत. बघा, विषम संख्या, समसंख्या आपण पाहिलं. समसंख्या आणि विषम संख्या, आपल्याला समसंख्या कळली म्हणजे विषम संख्या समजतच. समसंख्या म्हणलं की शून्य, दोन, चार, सहा, आठ आणि विषम संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या असं म्हणतात.
मग ह्या विषम संख्या पण एक ते शंभर मध्ये पन्नासच आहेत. समसंख्या आणि विषम संख्या एक ते शंभर मध्ये शंभर संख्या, एक पन्नास समसंख्या आणि पन्नास विषम संख्या, पन्नास आणि पन्नास शंभर. सम आणि विषम संख्येची अजून एक व्याख्या सांगता येते. दोनची कसोटी आपण म्हणतो की ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात आणि ज्या संख्येला दोनने भाग जात नाही त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात. मग दोनने कुणाला भाग जातो? दोनने समसंख्येला भाग जातो. दोन न विषम संख्येला पूर्णपणे निशेषपणे भाग जात नाही. अशा प्रकारे ही विषम संख्या लिहून घ्या. सम आणि विषम संख्या आपण पाहिलेल्या आहेत. आता त्या सम आणि विषम संख्येवर काही महत्वाचे मुद्दे, त्यावरती प्रश्न या मुद्द्याच्या आधारावर प्रश्न पडू शकतात. आता सम आणि विषम संख्येमध्ये महत्वाचे मुद्दे काय सांगता येतील? आता आपल्याला एक तर मुद्दा सगळ्यांना माहितच आहे की सम आणि विषम समसंख्येमध्ये क्रमवार कोणत्याही दोन समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो. दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा प्रत्येकामध्ये दोनचा फरक असतो आणि विषम संख्येमध्ये सुद्धा दोनचा फरक असतो. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस. म्हणजे क्रमवार दोन समसंख्यामध्ये आणि क्रमवार दोन विषम संख्यामध्ये दोनचा फरक असतो. त्याच्या पुढचा जो नियम आहे तो बघा, तर इथं नियम काय सांगतो की तीन क्रमवार सम तसेच विषम संख्यामध्ये सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्या यामध्ये चारचा फरक असतो. कोणत्याही क्रमवार तीन समसंख्या आणि कोणत्याही क्रमवार तीन विषम संख्या यामध्ये चारचा फरक असतो. इथं उदाहरण सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. आता या उदाहरणामध्ये बघा की आठ, दहा, बारा या समसंख्यामध्ये, आता आठ, दहा, बारा या तीन क्रमवार समसंख्या आहेत. कोणत्याही तीन तीन घ्या, पन्नास, बावन्न, चोपन्न घ्या आणि पहिल्या आणि शेवटच्या संख्येमध्ये चारचा फरक असतो. पन्नास आणि चोपन्न, चोपन्न मधून पन्नास गेले चार राहिले, बरोबर आहे का? त्याच्यात एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी घ्या, पंच्याऐंशी मधून एक्क्याऐंशी गेले चार राहिले. म्हणजे कोणत्याही तीन क्रमवार सम तसेच विषम संख्यामध्ये कितचा पहिल्या आणि शेवटच्या संख्येमध्ये कितचा फरक असतो? चारचा फरक असतो. अतिशय महत्वपूर्ण हा मुद्दा आहे. त्याच्या पुढचा नियम बघा, कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज, कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज, कोणत्याही दोन विषम संख्या घ्या, कोणत्या घ्या, तीन आणि तीन आणि एक, एक आणि तीन चार, कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज ही समसंख्या येते. अकरा आणि नऊ घ्या, अकरा नऊ वीस, कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज ही समसंख्या येते, परंतु त्या कोणत्याही दोन विषम संख्यांचा गुणाकार कोणत्याही दोन विषम संख्यांचा गुणाकार हा विषमच येत असतो. अकरा नव्वे नव्याण्णव, तीना पाची पंधरा, पाच सत्त पस्तीस. अशा प्रकारे इथं हे जे नियम दिलेले आहेत ते अतिशय महत्त्वपूर्ण नियम आहेत. व्यवस्थित ते नियम वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्या. आपण समसंख्या पाहिलं, विषम संख्या, त्याच्यावरचे महत्त्वाचे मुद्दे पाहिले. परंतु आतापर्यंतचे जे प्रकार पाहिले तर मला तर वाटतं की पहिला प्रकार नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या सोपा आहे. थोडासा विचार करायला लावणारा पूर्णांक संख्या, त्याच्यामध्ये प्रश्न शंभर टक्के चुकू शकतात, त्याच्यामध्ये कन्फ्यूज थोडा आहे भाग, त्याचा व्यवस्थित अभ्यास करावा लागतो. म्हणजे पूर्णांक संख्या जरा खतरनाक असल्यासारखा. आणि आताचा जो प्रकार आहे, आता सम आणि विषम संख्या तर एकदम सोपा आहे, त्याच्यामध्ये काय अवघड नाहीये. शून्य दोन चार सहा आठ एकक स्थानी आणि एक तीन पाच सात नऊ एकक स्थानी, सम आणि विषम संख्या. परंतु मूळ संख्या हा जो प्रकार आहे तो प्रकार अतिशय खतरनाक आणि प्रश्न पण विचारले जातात. आणि आताच्या सध्या आपण बरेच विद्यार्थी एक ते शंभर पर्यंतचे मूळ संख्या पाठ करतात. आपण सलग शंभर पर्यंतच्या समसंख्या सांगू शकतो, पन्नास, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा एकवीस सत्तेचाळीस धड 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 धड. परंतु मूळ संख्या एक ते शंभर मध्ये पन्नास समसंख्या आहेत आपण सांगू शकतो, परंतु एक ते शंभर मध्ये फक्त पंचवीस मूळ संख्या असतात, परंतु त्याच्यामध्ये समान फरक नसतो, कुठली पण असते. एकदा कोकणाची कोकणात एकदा आणि एकदा जळगावला एकदा, ह्या कोप्यात त्या कोप्यात, असं सलगपणा नाहीये. मग ह्याच्यामध्ये कसं करावं लागल, त्याला पाठच करावं लागतं. मग त्याच्या अगोदर मूळ संख्या म्हणजे काय ते समजून घेऊया. सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये काय, मूळ संख्या म्हणजे ज्याला भागच जात नाही, म्हणजे पूर्णपणे वाळीत टाकल्यासारखं, त्यांना भागच जात नाही, अशा संख्यांना मूळ संख्या असं म्हटलं जातंय. कुठल्या पाड्यातच नसतात. आता पाड्यात नसतात म्हणजे काय, पाड्यात असतात पण मध्ये नसतात, सुरुवातीला असतो, कुठल्याही संख्येचा पाडा असतोच. बघा की अशा संख्या की त्याला कोणत्या संख्येनं भाग जात नाही. मग ऍक्च्युअली व्याख्या काय आहे ती बघूया आपण. तर मूळ संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येला एक व ती संख्या याखेरीज कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जात नाही. बघा ज्या संख्येला एक, आता एक न तर सोयाबीनचं गुत्त दिल्यासारखं एक न तर कुणालाही भाग जातो, त्याच्यामध्ये काय वाद नाहीये. परंतु ज्या संख्येला एक न व त्या संख्येने, त्या संख्येने या खेरीज याला सोडून इतर कोणत्याही अंकाने जर भाग जात नसेल तर त्याला मूळ संख्या असं म्हणतात. त्याला दुसऱ्या कोणत्याही अंकाने भाग जात नाही, फक्त त्यानंच भाग जातो. एक नंतर भाग जातच असतो. ती व्याख्येमध्ये एक घ्यायचा आहे म्हणून तुम्हाला घेतलेला आहे की ज्या संख्येला फक्त एकने व त्याखेरीज इतर कोणत्याही अंकाने भाग जात नाही अशा संख्येला मूळ संख्या असं म्हटलं जातं. अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रकार आहे संख्येचा. लक्षात येत नाही, संख्या पाठ होत नाही त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये दोन अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत बघा. पहिला मुद्दा की एक ही मूळ संख्या ही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. याच्या पुढचा प्रकार आहे संयुक्त संख्या. बघा एक कसं आहे, एक ही मूळ संख्या ही नाही आणि संयुक्तही नाही. खूप कन्फ्युज भाग आहे. एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत, त्याच्यामध्ये एक अजिबात घ्यायचं नाही, एक ही मूळही नाही आणि संयुक्त नाही. मग एक काय आहे आपण पाहिले, नैसर्गिक संख्येमध्ये एक येतं, पूर्ण संख्येमध्ये एक येतं, पूर्णांक संख्येमध्ये एक येतं, समसंख्येमध्ये एक येतं का? अजिबात नाही. विषम संख्यामध्ये एक येतं, परंतु मूळ संख्येमध्ये एक अजिबात येत नाही. आणि त्याच्या पुढचा अतिशय महत्वाचा मुद्दा की दोन, दोन काय आहे? समसंख्या आहे, माहित आहे आपल्याला. परंतु दोन ही अशी एकमेव समसंख्या आहे, ती मूळ संख्या ही आहे. बरोबर आहे का? म्हणजे विचारला जातो प्रश्न, एक ते एक हजार मध्ये अशी कोणती, अशा किती समसंख्या आहेत त्या मूळ आहेत? एकच. कोणती? दोन. बरोबर आहे का? बघा इथं मुद्दा लिहिलेला आहे, दोन ही एकमेव समसंख्या आहे जी मूळ संख्या आहे. म्हणजे दोन शिवाय अशी कुठलीच समसंख्या नाही की त्याचा समावेश मूळ संख्येमध्ये होतो. तुम्ही म्हणताल असं कसं? बघा दोनला भाग कशानं जातो? दोनला भाग एक न जातो आणि फक्त दोन न जातो. दुसऱ्या संख्येनं जातो का? जातो नाही. मग असं कसं नाही? असं कसं? तसंच. बरोबर आहे का? म्हणजे दोन न दोनलाच फक्त भाग जातो, इतर कुठल्याही अंकानं दोनला भाग जात नाही. मग मूळ संख्या जर तुम्हाला लक्षातच ठेवायची असतील तर त्याला अगोदर बेसिकपणे समजून घ्या. मूळ संख्येला कोणत्या संख्येनं भाग जात नाही. आपण एकदा मूळ संख्या बघूया. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या, एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. मग कोण कोणते आहेत बघा, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एकेचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव.
बघा आता या पंचवीस मूळ संख्या आहेत. तुम्ही म्हणसाल पाठ होतील, पंचवीस तर आहेत, पण पाठ होत नाहीत. विद्यार्थ्यांना काय होतं, बरेच विद्यार्थी विषम संख्या समसंख्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतात. बघा आता या संख्येकडे बघूया. आता एखादी बघा सतरा खतरा, सतरा खतरा, बरोबर आहे का? सतरा, सतराला दुसऱ्या कोणत्या अंकानं भाग जातो का? अजिबात भाग जात नाही, सतरानच फक्त भाग जातो. का तुमच्याकडे आहे एखादी संख्या सतराला भाग जाणारी असेल तर नक्की कळवा. एकोणीस कुठल्या सुद्धा पाड्यात नाही. आता सतरा एकोणीसशे कळेल. हो काय धोका देणाऱ्या संख्या कोणकोणत्या आहेत बघा, मूळ संख्येमध्ये धोका देणाऱ्या. आता ह्याच्यामध्ये बघा त्रेपन्न, त्रेपन्न ही संख्या असं वाटतं की ही त्रेपन्न ही संख्या भाग जातो कुठल्या तरी पाड्यात असल्यासारखं वाटतं. एकोणसाठ ही संख्या सुद्धा पाड्यात असल्यासारखं वाटतं कुठल्या तरी, पण कुठल्याच पाड्यात नाही ती, बरोबर आहे का? त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये त्र्याऐंशी ही संख्या, त्याच्यानंतर एकोणनव्वद, अशा बऱ्याचशा संख्या आहेत. आणि म्हणत असताना पाठ करत असताना त्रेसष्ट मध्ये येतं, बऱ्याचशा संख्यामध्ये एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी संख्या मूळ संख्यामध्ये बरेच मुलं घेतात, परंतु एक्क्याऐंशी संख्या मूळ संख्या नाही. या सर्व संख्येचं जर पाहिलं तर कुठल्या संख्येला त्र्याहत्तर कोणत्या पाड्यात आहे का त्र्याहत्तर? कुठल्याच पाड्यामध्ये त्र्याहत्तर नाही. समजलं का? म्हणजे फक्त अशा संख्या आहेत की फक्त त्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो, इतर कोणत्याही अंकानं भाग जात नाही. सध्या आपण फक्त संख्येचे प्रकार हेच बघत आहोत, त्याच्यावरचे प्रश्न बघत नाही. फक्त संख्येची ओळख आपल्याला करायची आहे. तर मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की त्याला कोणत्या संख्येनं भाग जात नाही, हीच व्याख्या लक्षात ठेवायची, त्याला दुसरा अवयवच नाही. समजले का? मग अशा संख्येला मूळ संख्या असं म्हटलं जातं. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही. दोन ही अशी एकमेव समसंख्या आहे की ती मूळ संख्या देखील आहे. अशा प्रकारे अतिशय महत्वाचा प्रकार आहे, तो व्यवस्थित तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे. त्याच्या पुढचा जो प्रकार आहे मूळ संख्या नंतरचा, आणि मूळ संख्या आणि संयुक्त संख्या हे एकमेकावर आधारित आहेत पण आणि नाहीत पण आहेत. कशासाठी? मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला भाग जात नाही. आणि आता जो प्रकार आहे संयुक्त संख्या, मूळ संख्या सोडून राहिलेल्या एक ते शंभर मध्ये ज्या संख्या आहेत त्याला संयुक्त संख्या असे म्हणतात. ही सोपी व्याख्या समजण्यासाठी फक्त, परंतु परीक्षेमध्ये अशी प्रश्न विचारत नाही तुम्हाला मूळ संख्या सोडून राहिलेल्या संख्यांना. मग संयुक्त संख्या म्हणजे काय, तर संयुक्त संख्या म्हणजे दोन पेक्षा जास्त विभाजक असलेल्या संख्या किंवा एक शिवाय एक खेरीज मूळ संख्या नसलेल्या संख्यांना, बघा म्हणजे अशा संख्या की ज्याला भाग जातो, सरळ साधं तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी अशा संख्या की ज्याला भाग जातो किंवा त्याचे दोन अवयव असतात, त्याच्यामध्ये एक नको, त्याच्यामध्ये दोन अवयव असतात, त्याला दोन. उदाहरणामध्ये बघा आता पहिली मूळ संख्या, आता मी तुम्हाला मगा वाक्य दिलं होतं काय, एक ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही, एक ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही, मग एक तर येणार नाही. पुन्हा काय आहे दोन, दोन काय आहे मूळ संख्या आहे, दोन नंतर काय आहे तीन, तीन काय आहे मूळ संख्या आहे. मग आता एक दोन तीन तर येणार नाही, मग पहिली संयुक्त संख्या काय येईल चार. चारला कोणत्या कोणत्या संख्येनं भाग जातो, दोन न जातो आणि चार न जातो, म्हणजे चारला दोन संख्येनं दोन विभाजक झाले त्याचे. बघा हो का, चार सहा आठ दहा आठ नऊ दहा बारा चौदा पंधरा सोळा अठरा वीस एकवीस बावीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस बेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. म्हणजे मूळ संख्या वगळायच्या आहेत, काढून टाकायच्या आहेत आणि इतर ज्या राहिलेल्या संख्या आहेत त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. एक ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. हा मुद्दा पण इथं लिहिलेला आहे. एक ते शंभर पर्यंत चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत आणि त्या कोणकोणत्या संख्या आहेत ते तुमच्या समोर आहेत. याच्यावरचे पुन्हा सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती, सर्वात मोठी संयुक्त संख्या कोणती, आपण ते नंतर आपण तास घेत असताना म्हणजे प्रश्न चालू केल्यानंतर ते आपल्याला समजणारच आहेत. पण सध्या संयुक्त संख्या म्हणजे काय, यामधली कुठली पण संख्या घ्या. त्रेसष्ट, त्रेसष्टला भाग कोणत्या संख्येने जातो, तीन न जातो, नऊ न जातो, एकवीस न जातो, सात सात न जातो, तीन न जातो, नऊ सत्तर त्रेसष्ट सात न, म्हणजे दोन पेक्षा जास्त अवयव, दोन तर अवयव पडतात किंवा दोन पेक्षा जास्त अवयव पाहिजेत, अशा संख्यांना संयुक्त संख्या असं म्हटलं जातं. आणि सरळ साधं जर लक्षात ठेवायचं असेल <clears throat> तर मूळ संख्या सोडून इतर राहिलेल्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. ओके, बघा लिहून घ्या.
आणि यामधला शेवटचा जो प्रकार आहे जो मूळ संख्येवरच आधारित आहे, मूळ संख्या झाल्यानंतरच घ्यायला पाहिजे होता, तरी पण काय अडचण नाहीये. तर मूळ संख्येचाच छोटासा भाऊ म्हणलं तरी चालेल, तर किंवा मूळ संख्येचं पिल्लू म्हणलं तरी चालेल. तर जोडमूळ संख्या आपण पाहिलं एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत आणि त्या पंचवीस मूळ संख्येमध्ये हा जो प्रकार आहे तो जोडमूळ संख्येचा आहे. तर जोडमूळ संख्या म्हणजे काय की ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो, ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो क्रमवार, आता दोनचा फरक असणार म्हणजे क्रमवारच पाहिजे, की ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो अशा दोन मूळ संख्याच्या जोडीला जोडमूळ संख्या असं म्हणतात. तुमच्याकडे आता जोड मूळ संख्या लिहिलेली आहे, तुम्ही स्वतःहून पण शोधू शकता की कोणत्या अशा दोन मूळ संख्या आहेत की त्याच्यामध्ये दोनचा फरक आहे. अशा एक ते शंभर मध्ये आठ जोडमूळ संख्येच्या जोड्या आहेत. एक ते शंभर मध्ये किती जोडमूळ संख्येच्या जोड्या आहेत? आठ जोडमूळ संख्येच्या जोड्या आहेत. त्याच्यामध्ये बघा तीन पाच, तीन पाच मूळ संख्याच पाहिजेत आणि त्याच्यामध्ये दोनचा फरक पाहिजे. तीन आणि पाच मध्ये कितीचा फरक आहे? दोनचा. आणि तीन आणि पाच दोन्ही पण मूळ संख्या. पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणीस, एकोणतीस एकतीस, एकेचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट आणि एकाहत्तर त्र्याहत्तर अशा एक ते शंभर मध्ये जोडमूळ संख्याच्या आठ जोड्या आहेत. अशा पद्धतीनं संख्याचे प्रकार यामध्ये आपण काय काय पाहिलं बघा, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, त्याच्यानंतर समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक, पूर्ण, पूर्णांक, समसंख्या, विषम संख्या, त्याच्यानंतर मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, अशा प्रकारे आपण आठ ते नऊ प्रकार आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. मला वाटतं की संख्याच्या प्रकारामध्ये महत्त्वाचे जे प्रकार आहेत ते सर्व प्रकार आपण पा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी दोन प्रकार काहीतरी लिहून दिलेली होती, विरुद्ध संख्या आणि विरुद्ध संख्या आणि वास्तव संख्या. त्याच्यामध्ये असं काय विस्तारित नाही. विरुद्ध संख्या म्हणजे आपण शिकवित असताना सांगितलेलं आहे की धनसंख्येच्या विरुद्ध संख्या ऋण संख्या, त्याला विरुद्ध संख्या असे म्हणतात. ऋण संख्येच्या विरुद्ध धनसंख्या आणि वास्तव संख्या ही स्वतंत्र प्रकरण आहे. परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यांच्या समूहाला वास्तव संख्या असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी संख्या व संख्येचे प्रकार जेवढे काही प्रकार आहेत त्याची व्यवस्थित व्याख्या आणि कोणकोणते आहेत ते सगळं व्यवस्थित काही तुम्हाला लिहून दिलेलं आहे आणि तुम्ही ते व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्याल. आणि पुन्हा एकदा सर्वांना अजून एक नम्र विनंती की आपण या ग्रुपच्या माध्यमातून आता व्हॉट्सअपचा जो ग्रुप केलेला आहे त्यामध्ये अडीचशे सदस्य संख्या झालेली आहे आणि त्या त्यावरती दररोज लिंक पाठवली जाते, परंतु अजून पण त्या ग्रुपमध्ये असून सुद्धा काही जण सबस्क्राईब करायला विसरत आहेत. सबस्क्राईब ह्यासाठी करायचं आहे की दररोजच्या दररोज ते व्हिडिओ जरी तुम्ही ग्रुपमध्ये नसाल तरी पण तुम्हाला ते व्हिडिओ येत राहतील, त्यामुळे सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि इतर गरजू जे काही विद्यार्थी आहेत दहावीचे असतील, अजून एक दोन दिवसांनी दहावीचे पण व्हिडिओ अपलोड करण्यास चालू होणार आहे. त्यामुळे हे जे चॅनल आहे तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी पाठवायचा आहे. आज जळगाव जिल्ह्यामधून फोन आला होता एका ताईचा, त्यांनी म्हटलं की खूप चांगले तुमचे व्हिडिओ येत आहेत, माझी मुलगी आहे ती पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी आहे आणि हे सगळं पोलीस भरतीसाठीच आहे. हे फक्त पाचवी नवोदय आठवी स्कॉलरशिप एन एम एस साठी उपयोगीच नाही तर पोलीस भरतीसाठी सुद्धा उपयोगी आहे. एखादी लिपिकाची जरी तुम्ही जागा एखादा फॉर्म भरला असेल तर त्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. तर हे बेसिकसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळं अतिशय हे निशुल्क आहे. त्याच्यामुळे जनसेवा हीच ईश्वर सेवा या वचनाप्रमाणे आपण ह्या क्लासच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर रोज येणार आहे. त्यामुळं फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे की सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करत चला जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल. ओके, धन्यवाद.